दोन हजार एकोणीस साली झालेल्या सातारा लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील यांनी भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचा पराभव केला होता. त्यानंतर भाजपने त्यांना राज्यसभेची खासदारकी दिली होती. मात्र आता उदयनराजे भोसले यांनी पुन्हा एकदा सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. निवडणूक लढण्याची प्रत्येकाची इच्छा असते, त्याला मी अपवाद नाही, असे उदयनराजे भोसले म्हणाले. आज नागपुरात माध्यमांशी बोलत होते.
आमच्या घराण्याच्या वतीने आणि सर्व शिवभक्तांच्या वतीने या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शुभ अशा शिवजयंतीच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. महाराजांची महाराज तर प्रत्येकाच्या हृदयात, मनामनात, विचारात, म्हणजे नसानसामध्ये सर्वांच्या महाराज आहेतच. आणि महाराजांचं जे विचार होते ते एवढे पुरोगामी विचार होते की त्या काळात त्यांनी विचार काय केला असेल तर राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग असला पाहिजे. म्हणजेच जे आपण लोकशाही म्हणतो, ज्याला आपण डेमोक्रसी म्हणतो, त्याचे जनक तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजच म्हणावे लागतील. एक आपण देव तर आपण कोणी बघितला नाही, पण देवाचा अवतार म्हणूनच त्यांना आपण सगळे त्यांच्याकडं पाहतो आणि त्यांचे विचार आचरणात आणण्याचं प्रत्येकाने प्रत्येकजणांनी करावं, करता आपण करत आहातच, पण अधिक केलं तर जे आज जे तेढ निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात ते सगळे संपुष्टात येतील आणि हा देश एक खेळीमेळीच्या वाना वातावरणात, बंधुत्वाच्या वातावरणात हा देश, देशातले प्रत्येक नागरिक राहिले पाहिजे. एवढंच या शिवजयंतीनिमित्त या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त त्यांचे विचार हे लोकांपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याचं काम आपण सर्वांनी करणं गरजेचं
राजे महाराजांना त्यांच्या काळातलं मॅनेजमेंट गुरु मानलं जातं. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये तुम्ही कशा प्रकारे पाहता? काय वाटतं की काय नियोजन असायला पाहिजे राजकारणात महाराष्ट्राच्या ह्याच्यात?
आहे. मगाशी मी म्हणल्याप्रमाणे प्रत्येकाने महाराजांची त्यावेळेसचे जे विचार आहेत, म्हणजे त्यांचे विचार जे होते तर ते लोकांच्या कल्याणाचा विचार होता आणि प्रत्येकाने त्याचं अनुकरण करावं, याच्या पलीकडे काय मी सांगू शकतो.
अ, सातारा लोकसभामध्ये श्रीनिवास पाटील निवडणूक लढणार आहे. तुम्ही त्यांना तगडं आव्हान देणार आहे काय? काय इच्छा आहे?
हे बघा, लोकशाही आहे, प्रत्येकाला लोक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला म्हणजे अधिकार आहे एक आपले विचार मांडण्याचा. ते वयाने म्हणजे मोठे तर आहेतच, म्हणजे एक वडीलधारी व्यक्तिमत्व तर आहेत, ते ते आहेतच. आणि त्यामुळं आव्हान बिव्हान म्हणण्यापेक्षा मी काय त्याच्याबद्दल फारसं.